कार्यक्रमाच्या निमित्तानं आज ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा भक्त निवासाचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय ते अरणचे संत शिरोमणी सावता महाराज यांचे सोळावे वंशज रमेशजी महाराज, ज्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, ते आपणा सर्वांचे मार्गदर्शक कर्जत जामखेड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय रोहितदादा पवार, या निमित्तानं उपस्थित असलेले त्यांचे वडील आदरणीय राजेंद्रदादा पवार, आदरणीय वहिनी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले लक्ष्मणजी हाके साहेब, रमेशजी बारसकर, अभिजित पाटील, कर्जत जामखेडचे नगराध्यक्ष, उपस्थित सर्व स्टेजवरचे मान्यवर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कर्जत जामखेड सोलापूर आलेले सर्व आमच्या माता भगिनी, तरुण मित्रांनो, प्रथमतः अरण येथे होणाऱ्या या भक्त निवासाच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झाला त्याबद्दल संत शिरोमणी महाराजांच्या प्रयत्नातून यांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो. खरं तर गेल्या पाच दहा वर्षाच्या कालखंडामध्ये बारामतीचा तरुण एक पायाला भिंगरी घालून चांद्यापासून ते बांद्यापर्यंत विकासाची गंगा सर्वसामान्याच्या दारापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून विज्ञानाला जोड म्हणून अध्यात्माची निवड करून विज्ञान आणि अध्यात्म अध्यात्म एकत्र घेऊन या राज्यामध्ये विकासाचा रथ निश्चितपणे आदरणीय रोहितदादा गेले अनेक वर्ष सातत्याने हाकतात, त्याचे साक्षीदार सर्वजण आपण निश्चितपणे आहात. मी आपल्याला या संत शिरोमणी सावता महाराजाच्या कर्मभूमीमध्ये आपण आलात, ज्या ज्या ताकदीनं संत शिरोमणी सावता महाराज आणि प्रत्यक्षात पंढरीचा पांडुरंग सावता महाराजाच्या हृदयामध्ये स्थान पांडुरंगाला दिलं, तद्वत तशाच पद्धतीनं या राज्यातील जनते, गोरगरीब शेतकरी असेल, सामान्य नागरिक असेल, बहुजन समाज असेल, दलित असेल, अपंग असेल, जे आपण या राज्यामध्ये कष्टाच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम निश्चितपणे करतात, जशा पद्धतीने कामाच्या जोरावरती प्रत्यक्षात पांडुरंगाला या ठिकाणी यावं लागलं, तशाच पद्धतीचं काम आपण या राज्यामध्ये निश्चितपणे करतात. मला खात्री आहे येणाऱ्या कालखंडामध्ये आपण भविष्यामध्ये या राज्यातील सर्व तरुण असेल, महिला असेल किंवा इतर अनेक लोक असतील, हे सगळे आपण कामाच्या जोऱ्यावरती आपल्या हृदयात लोकांच्या हृदय सिंहासनावरती आपण निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये विराजमान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ती ताकद तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून आदरणीय संत शिरोमणी सावता महाराजाचा आशीर्वाद आपल्याला निश्चितपणे आहे आणि तशा पद्धतीचं काम आपल्याला भविष्यामधून आपल्या हातून घडावं हीच संत शिरोमणी सावता महाराजांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.